तीव्र इच्छाशक्ती आणि अथक मेहनतीच्या जोरावर तुम्ही तुम्हाला हवं असणारं यश खेचून आणू शकतात हे आपण ऐकत आणि पाहत आलेलो आहोत. असंच काहीसं घडलं ते म्हणजे बिहारमधील भाजप आमदार आणि खेळाडू श्रेयसी सिंह यांच्यासोबत. श्रेयसी सिंह यांची ऑलिम्पिकसाठी निवड झाली आहे. त्यांनी राजकारणासोबतच क्रीडा क्षेत्रात आपलं दुहेरी करिअर घडवलंय. त्यांच्या या यशाचं देशभरात कौतुक केलं जात आहे. पॅरिस ऑलम्पिक दोन हजार चोवीसमध्ये शॉटगन ट्रॅप स्पर्धेत श्रेयसी सिंह यांची निवड झाली आहे. सतरा वर्षाच्या अथक मेहनतीनंतर श्रेयसी यांची ऑलिम्पिकसाठी निवड झाली आहे. त्यांना अर्जुन पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलंय. ऑलिम्पिकमध्ये खेळणाऱ्या श्रेयसी या पहिल्या बिहारी आहेत. बिहारमधील जमुई विधानसभा मतदारसंघातून श्रेयसी आमदार आहेत. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव नवी दिल्लीमध्ये त्यांचा जन्म झाला. शूटर श्रेयसी या बिहारमधील राजघराण्यातील सदस्य आहेत. श्रेयसी या आंतरराष्ट्रीय स्तरावरील नेमबाज आहेत. राष्ट्रकुल स्पर्धेतही त्यांनी सुवर्णपदक पटकावलंय. श्रेयसी या माजी केंद्रीय मंत्री दिग्विजय सिंह यांची मुलगी आहे. त्यांची आई पतुल सिंग याही खासदार राहिल्या आहेत. श्रेयसी यांना राजकारणाचा वारसा त्यांच्या घरातून मिळालाय. श्रेयसी यांनी दिल्लीच्या हंसराज कॉलेजमधून आर्ट्सचं शिक्षण घेतलं आणि मानव रचना इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी फरीदाबाद येथून एम बी ए पूर्ण केलं. श्रेयसी सिंग या खेळातल्या दुहेरी सापळ्यात भाग घेत डबल ट्रॅप हा शॉटगन शूटिंग गेम खेळतात. श्रेयसी सिंगने गोल्ड कोस्ट ऑस्ट्रेलिया येथे दोन हजार अठराच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत नेमबाजीत सुवर्ण जिंकलं आहे. श्रेयसी सिंगने स्कॉटलँडमध्ये दोन हजार चौदा राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत रौप्य पदक जिंकलंय. श्रेयसी सिंह दोन हजार वीसमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झाल्या आणि लगेचच त्यांना दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीचं भाजपने जमुईमधून तिकीट दिलं. तिथून त्या चांगल्या मतांनी विजयीही झाल्या. श्रेयसी सिंगचे आजोबा कुमार सरेंद्र सिंग आणि वडील दिग्विजय सिंग हे दोघेही त्यांच्या काळात नॅशनल रायफल असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष होते. श्रेयसी सिंह या बिहारच्या जमुई जिल्ह्यातील गिधोरच्या रहिवासी आहेत. श्रेयसी सिंह दोन हजार तेरामध्ये मेक्सिकोतील अकापुल्को येथे झालेल्या ट्रॅप नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताकडून खेळण्यासाठी गेल्या होत्या. तिथे त्या पंधराव्या क्रमांकावर होत्या. श्रेयसी सिंगने दिल्लीतील दोन हजार दहा कॉमनवेल्थ गेम्ससाठी एकेरी आणि पेअर ट्रॅप स्पर्धेत भाग घेतला. श्रेयसी सिंह सिंगल ट्रॅप स्पर्धेत सहाव्या तर पेअर ट्रॅप स्पर्धेत पाचव्या स्थानावर होत्या. श्रेयसी सिंहने दोन हजार चौदामध्ये ग्लासगो येथे झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेत एकेरी दुहेरी ट्रॅप स्पर्धेत रौप्य पदक जिंकलं आणि अंतिम फेरीत ब्याण्णव गुण पूर्ण केले. त्याच वर्षी त्यांनी इचॉन येथे दोन हजार चौदा आशियाई क्रीडा स्पर्धेत शगुन चौधरी आणि वर्षा वर्णन यांच्यासोबत डबल ट्रॅप सांघिक स्पर्धेत कांस्य पदक जिंकलं.
श्रेयसी सिंहाने दोन हजार सतरामध्ये बिहारचे प्रतिनिधित्व करत एक्क्याण्णव्या राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत सुवर्णपदकही जिंकलं.